नमस्कार मित्रांनो, हार्ट अटॅक हा येण्यापूर्वी काही महत्त्वाचे संकेत आपल्याला मिळत असतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. ही छोटीशी चूक जीवावरती बेतू शकते. महिनाभर आधीच शरीर काही इशारे देत असतं. तुम्ही हे संकेत ओळखले तर तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या जीवाला धोका जो आहे तो टाळता येईल. जेव्हा हृदयाला पुरेसं रक्त आणि ऑक्सिजन मिळत नाही तेव्हा हृदयाच्या स्नायूंवरती प्रचंड ताण येतो आणि हृदय ठप्प होऊ शकतं. यालाच आपण सोप्या भाषेमध्ये हार्ट अटॅक असं म्हणतो. मित्रांनो, हार्ट अटॅक हा सर्वात जलद मृत्यू आणणारा आजार आहे. तो इतका भयंकर असतो की काही सेकंदातच माणसाचा जीव जाऊ शकतो. एखादी व्यक्ती अगदी व्यवस्थित चालत बोलत असते आणि अचानक हृदयात वेदना सुरू होतात. काही क्षणातच ती व्यक्ती कोसळते आणि मृत्यू ओढवतो. मित्रांनो, हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अनेक वेळा काही संकेत देत असतं, पण बऱ्याच लोकांना ही लक्षणे हृदयाशी संबंधित आहे हे मुळीच माहीत नसतं. त्यामुळे योग्य वेळी उपाययोजना केली जात नाही आणि एके दिवशी अचानक जीवावर बेततं. मात्र नवीन संशोधनानुसार हार्ट अटॅक येण्याच्या एक महिना आधीपासून काही विशिष्ट लक्षणे हे दिसू लागतात. जर ही लक्षणे वेळीच ओळखता आली आणि योग्य ती काळजी घेतली तर हार्ट अटॅक हा टाळता येऊ शकतो आणि एखाद्याचा जीव वाचू शकतो. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रपरिवार, नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळू शकेल. मित्रांनो, हार्ट अटॅकच्या पहिल्या क्षणापैकी एक क्षण म्हणजे कोणतेही शारीरिक श्रम न करता अचानक घाम फुटणे. हा घाम विशेषतः कोणतेही कारण नसताना येत असतो, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. अनेकदा हृदयविकाराचा झटका येण्यासाठी येण्याच्या काही दिवस आधीच शरीर मोठ्या प्रमाणात घाम सोडू लागते. यामागील प्रमुख कारण म्हणजे हृदयाच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होणे. हृदयाला रक्तपुरवठा सुरळीत करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते आणि त्याचा ताण शरीरावरती वाढतो. परिणामी शरीराचे तापमान वाढते आणि घाम अधिक प्रमाणात येऊ लागतो. वैज्ञानिक संशोधनाने देखील या लक्षणाची पुष्टी केलेली आहे. Sweating in myocardial infarction STEMI या अभ्यासात असे आढळले आहे की घाम येणे ही एक गंभीर हृदयविकाराच्या झटक्याचं एक विशेष लक्षण आहे. या अभ्यासात असेही निदर्शनात आले आहे की घाम येणे आणि अंगदुखी एकत्र आल्यास सेमीचा धोका अधिक असतो. त्यामुळे घाम येण्याकडे दुर्लक्ष न करता ते हृदयविकाराच्या लक्षणांमध्ये गणले पाहिजे. हा घाम सहसा विशिष्ट परिस्थितीत जसे की थंड हवामान किंवा विश्रांतीच्या स्थितीतही जाणवत असतो. लोकांना असंही वाटतं की घाम हा फक्त गरम हवामानात किंवा दमल्यामुळे येत असेल, पण जर तुम्हाला वारंवार अचानक आणि अनपेक्षितपणे घाम फुटत असेल तर तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. विशेषतः जर घामासोबत इतर लक्षणे जसे की छातीत जडपणा, अस्वस्थता, हातांना मुंग्या येणं किंवा चक्कर येणं अशा अनेक जाणीवा होत असेल तर ते हृदयविकाराचा इशारा असू शकतो. मित्रांनो, दुसरं लक्षण म्हणजे रक्तप्रवाह कमी होणं किंवा ब्लड सर्क्युलेशनमध्ये कमतरता. यामुळे सतत चक्कर येणं, अशक्तपणा जाणवणं आणि घर बसणे आणि जीव घाबरणं यासारखी लक्षणे दिसतात. धमनीत अडथळा आल्याने शरीराच्या विविध भागांना ऑक्सिजन कमी प्रमाणात पोहोचतो, त्यामुळे अशक्तपणा जाणवतो. जर तुम्हाला ही समस्या वारंवार जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्वरित डॉक्टरांकडे जावं. वैज्ञानिक संशोधनानुसार रक्तप्रवाहातील अडथळ्यांमुळे मेंदूला आवश्यक तेवढा ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे चक्कर येणं आणि अशक्तपणा जाणवू शकतो. मित्रांनो, सर्क्युलेशन या जर्नलमध्ये प्रकाशित एका अभ्यासात असेही आढळले आहे की रक्तप्रवाहातील अडथळ्यांमुळे मेंदूतील रक्तपुरवठा कमी होतो, त्यामुळे चक्कर येणं आणि अशक्तपणा जाणवू शकतो. त्यामुळे या लक्षणाकडे दुर्लक्ष न करता त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. याशिवाय रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाला अधिक मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे हृदयाचे स्नायू कमजोर होऊ शकतात. Journal of American College of Cardiology यामध्ये एका प्रकाशित अभ्यासानुसार रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाच्या स्नायूंवरती ताण येतो, त्यामुळे हृदयाची कार्यक्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे रक्तप्रवाहातील अडथळ्यांचे लवकर निदान आणि उपचार हे अत्यंत महत्त्वाचे असतात. तिसरे आणि महत्त्वाचे लक्षण म्हणजे छातीमध्ये वेदना किंवा अस्वस्थता. मित्रांनो, हार्ट अटॅकचे सर्वात सामान्य लक्षण म्हणजे छातीमध्ये दुखणे किंवा अस्वस्थ वाटणे. ही वेदना विविध स्वरूपाची असू शकते, जसे की छातीत दाबल्यासारखी वाटणे किंवा छातीत जळजळ होणारी भावना जाणवणे, छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला तीव्र वेदना होणे, हलक्या वेदनापासून तर जळजळीपर्यंत कोणत्याही स्वरूपात अशा वेदना असू शकतात. मित्रांनो, चौथं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे. श्वास घेण्यास अडथळा किंवा धाप लागणे ही हार्ट अटॅकची आणखी एक महत्त्वाची निशाणी असते. हा त्रास कधीकधी कोणत्याही वेदनेशिवाय होतो. श्वास कमी पडतो आणि दम लागत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय शरीराच्या इतर भागांमध्ये वेदना किंवा अस्वस्थता जाणवते. या वेदना फक्त छातीतच न राहता खांदा, पाठ, मान, जबडा, पोटात देखील जाणवू शकतात. विशेषतः डाव्या हाताला मुंग्या येणं किंवा बधीर होणे हे हार्ट अटॅकचे संकेत असू शकतात. पाचवं लक्षण म्हणजे पाय आणि हाताला सूज येणं. हृदय रक्तभिसरण योग्य प्रकारे करू शकत नसल्यामुळे शरीराच्या काही भागांमध्ये द्रवसा असतो, परिणामी सूज दिसून येते. जर कोणतेही स्पष्ट कारण नसताना हा त्रास होत असेल तर तो हार्ट अटॅकचे गंभीर संकेत असू शकतो. वैज्ञानिक संशोधनानुसार हार्ट अटॅकच्या कार्यक्षमतेमध्ये घट झाल्यास विशेषतः हृदयविकाराच्या झटक्याच्या आधी किंवा नंतर शरीरावर त्याचा परिणाम होतो. रक्तवाहिन्यांमध्ये वाढलेला दाब आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ऊतीमध्ये अतिरिक्त द्रव साठवतो, त्यामुळे हा त्रास निर्माण होतो. विशेषतः ही समस्या पाय आणि हातासोबत टाचामध्ये देखील दिसू शकते. सर्क्युलेशन जर्नलमध्ये प्रसिद्ध अभ्यासात असेही नमूद करण्यात आले आहे की रक्तभिसरण योग्य प्रकारे न झाल्यास शरीराच्या विविध भागांमध्ये द्रव साठतो आणि त्यामुळे शरीरावर सूज दिसते आणि हृदयाच्या कार्यक्षमतेमध्ये बाधा निर्माण होते. मित्रांनो, याशिवाय युरोपियन हार्ट जर्नल आणि Journal of the American College of Cardiology यामध्ये या विषयावर संशोधन झालेले असून या दोन्ही अभ्यासांनी हृदयाच्या क्षमतेतील घट आणि सुजेतील संबंध अधोरेखित केले आहेत. म्हणून अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि त्वरितच डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर निदान झाल्यास हृदयविकारावर प्रभावी उपचार शक्य होतात आणि हार्ट अटॅक टाळता येतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आरोग्य हे महत्त्वाचे आहे. हे संदेश आपल्या मित्रांपर्यंत, प्रियजनांपर्यंत जरूर पोहोचवा. मित्रांनो, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.